ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर शहरामधील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधील 800 माता भगिनींना काही ठिकाणी मोफत तर काही ठिकाणी माफक रकमेमध्ये पवित्र 12 ज्योतिर्लिंग यात्रा घडवण्याचा संकल्प मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी हाती घेतला होता आणि त्यामधील पहिल्या टप्प्यात मंचर शहरामधील 800 माता भगिनींनी पवित्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. त्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात श्री क्षेत्र उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, मम्मलेश्वर मंदिर, श्री काळभैरवनाथ, गडकाली माता, मृतनाथ, श्री घृष्णेश्वर मंदिर आणि पवित्र नर्मदा नदी घाट यांचं दर्शन घेतलं. हे दर्शन सर्व महिलांना मोफत आणि माफक दरामध्ये झालंय. संपूर्ण प्रवासामध्ये महिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. त्यांना शुद्ध पाणी आणि इतर व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करण्यात आली होती. यात्रेची सांगता झाल्यानंतर सर्व महिलांनी सरपंच दत्ता गांजाळे यांचे आभार मानलेत. दत्ता गांजाळे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो असं मत महिलांनी व्यक्त केलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.